आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नूतन विद्यार्थ्यांचा जिल्हा परिषद शाळेला भरभरून प्रतिसाद. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक सत्राला प्रारंभ. दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पी एम श्री महात्मा गांधी नगर परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा रिसोड नवीन दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक सत्राला सुरुवात करण्यात आली असून आज शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेमध्ये रांगोळी आणि गुलाब पुष्प तसेच रंगीबेरंगी सजावट करण्यात आली होती. शाळेच्या नावाचा सेल्फी पॉइंट बनवून नवीन विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश देण्यात आला. पहिल्या वर्गात पस्तीस विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला आहे. नवीन प्रवेश घेतलेल्या मुलांना पाठ्यपुस्तके, शूज, गणवेश वितरित करण्यात आले. आज पहिल्या दिवशी वर्ग पहिलेचे पस्तीस विद्यार्थी प्रवेशोत्सव उपक्रमात सहभागी झाले होते. सदर विद्यार्थ्यांचे प्रवेश घेऊन त्यांना पेढा भरवून व गुलाब पुष्प देऊन शालोपयोगी साहित्य देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी पी एम श्री महात्मा गांधी शाळेचे मुख्याध्यापक रामेश्वर जायभाये सर यांनी शाळेमार्फत राबविल्या जाणाऱ्या संगणक प्रणाली, उन्हाळी शिबिर आणि डिजिटल पॅनलद्वारे विद्यार्थ्यांना देण्यात येणारे शिक्षण इत्यादी उपक्रमांची माहिती प्रवेशोत्सव समयी तिला दिली. तर प्रमुख अतिथी शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका आशा जोगडे यांनी विद्यार्थ्यांना व पालकांना मार्गदर्शन केले. शिक्षक हा एकमेव असा सामाजिक दुवा आहे जो केवळ देत जातो. सर्व गोष्टी दिलेल्या परत घेता येतात, परंतु शिक्षण हेच एकमेव असे ज्ञान आहे की ते दिल्यावर परत घेता येत नाही. त्यामुळे ज्ञान देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, असे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी नेहमीच म्हणत असतात. इंसान मरते दम तक सीखता है और उसने सीखना चाहिए. मरते दम तक विद्यार्थी बनकर ही जीना है, तब जाकर वो राष्ट्र निर्माण का कार्य कर सकता है. मोदीजींच्या या प्रोत्साहनपर ओळी आत्मसात कराव्यात आणि आपल्या जीवनाची वाटचाल करावी, हेच न्यूज मराठीच्या माध्यमातून सांगावेसे वाटते. शिक्षक बालाजी नागरे, शिवाजी दळवे, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा प्रमिला दळवे व सदस्यगण उपस्थित होते. शिक्षक बालाजी नागरे यांनी डिजिटल पॅनल बोर्डवर मुलांना शिकवण्याचे प्राथमिक प्रात्यक्षिक आमच्या प्रतिनिधीला करून दाखवले. शिवाजी दळवी, संगणक प्रशिक्षक स्वप्नील गवई, विजया हजारे यांचेसह शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मुलांच्या प्रवेशोत्सव कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रम शाळेच्या प्रांगणामध्ये उत्साहात संपन्न झाला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.